मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील बसस्थानक ते रेल्वे स्टेशन या हातगाडे, टपरीधारक आणि वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतुकीची मोठी कोंडी होत आहे. या परिसरात आपल्या हातगाड्यावर ठेवलेला माल इतरांपेक्षा लवकर विक्री व्हावा म्हणून सर्वच हातगाडे थेट अर्ध्या रस्त्यावर आले आहेत. शनिवार आठवडी बाजार आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने आंबे, केळी, रताळे व अन्य फळाच्या विक्रीसाठी हातगाडे नियोजित ठिकाणापेक्षा रस्त्यावर आले होते. त्यात पुन्हा फिरत्या हातगाड्यावर ग्राहकांची गर्दी पाहून दोन हातगाडे चालकात हाणामारी झाली. दोन्ही हातगाडेवाले वेगवेगळ्या समाजाचे असल्याने एकमेकाच्या धरपकडीचे शक्तिप्रदर्शन झाले. बसस्थानक परिसरात आणि शनिवार आठवडी बाजार असल्याने या मुख्य रस्त्यावर मोठी गर्दी झाली होती. हा गोंधळ सुमारे तासभर सुरू होता. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्याने मारहाण करणारे दोन्ही हातगाडे चालक घटनास्थळावरून पसार झाले. काही हातगाड्यांना पोलिसांनी हटवले तर काही जण पोलीस जाण्याची वाट बघत जागीच थांबले. हातगाडे चालकांचा हा नित्याचाच गोंधळ होऊन बसल्याने आणि बसस्थानक ते रेल्वे स्टेशन वर्दळीचा रस्ता असल्याने हा प्रश्न थेट अतिक्रमण काढून त्याची पुनरावृत्ती होऊ नये याची दखल घेतल्याशिवाय मिटणार नाही. दरम्यान सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे हे दररोजच या रस्त्यावरून जाताना आणि येताना हातगाडे चालकांना गाडा मागं घेण्यासाठी वारंवार कळव सांगतात, परंतु पोलिसांची गाडी गेल्याच्या नंतर हातगाडेवाले त्याच पद्धतीने आणि आपला माल ज्या इतरांपेक्षा विक्री लवकर व्हावा म्हणून रस्त्यावर येतात. यामुळे रहदारीस मोठा अडथळा निर्माण होत आहे. याचा बंदोबस्त करण्याची पादचारी, वाहनधारक आणि या रस्त्यावरून जाणाऱ्यांची मागणी आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.